ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यात करोडो रुपयांची रस्त्याची कामं सुरू असली तरी अजूनही ग्रामीण भागातील नागरिकांना मात्र प्राथमिक सोयीसुविधांपासून वंचित राहावं लागतंय. शहापूर, kalyan आणि मुरबाड तालुक्यातून वाहणाऱ्या काळू नदीच्या किनाऱ्यावरील अनेक गावांना पावसाळ्यात चक्क होडीतून धोकादायक प्रवास करावा लागतोय. kalyan तालुक्यातील दहिवली ते शहापूर तालुक्यातील मढ दरम्यान काळू नदीवर पूल उभारण्यास शहापूर तालुक्यातील मढ, फळेगाव, उशीद, उंबरजे, हाल, दानबाव, पाळसोली अशा असंख्य गावं जोडली जाणार आहेत. तसेच शहापूरच्या मढ गावातून काळू नदीच्या त्रिवेणी संगम पात्रात अगदी मधोमध वसलेल्या पुरातन पांडवकालीन गंगा गोरजेश्वर देवस्थान या मंदिरात जाण्यासाठी भाविकांना किमान 6 महिने होडीतून प्रवास करावा लागतो. श्रावणातील सोमवारी पंचक्रोशीतील शिवभक्त आणि भाविक या ठिकाणी येत असतात. या भाविकांना होडीने जीवघेणा प्रवास करून देवदर्शनासाठी जावं लागतंय. मात्र या ठिकाणी पूल झाल्यास भाविकांची मोठी सोय होणार आहे. शासनाने तीर्थक्षेत्र विकास योजनेतून या देवस्थानाचा जीर्णोद्धार करण्याची योजना जाहीर केली आहे. मात्र अद्याप इथे कोणतीही सोयीसुविधा नाहीये असं ग्रामस्थांनी सांगितलंय.
आज आपण गंगा गोरजेश्वर मढ काळू नदीच्या कुशीत वसलेलं हे भगवान शंकराचं खूप प्राचीन पांडवकालीन असलेलं ठिकाण आहे. आणि या ठिकाणी तशा पुरातत्व विभागाकडून जर पाहणी जर झाली असेल तर त्यांच्या पण रेकॉर्डला असेल बऱ्याचशा गोष्टी, का खूप काही पुरावे तसे साक्षी देतात येथे. पण आज तागायत या पर्यटन विकास किंवा याची कुठली विकास कामे झालेली नाही आहेत. आजच आपण जर बघत असाल तर आज श्रावणी सोमवार निमित्त येणाऱ्या बऱ्याच भक्तांची इथे अडचण गैरसोय झालेली आहे, कारण नदीपात्रामध्ये खूप प्रमाणात पाणी आहे आणि भाविक इच्छा असून सुद्धा तिथे जाऊ शकत नाहीत. आमची स्थानिक म्हणून एकच मागणी आहे का इथे नदीला जोड रस्ता आणि काही ब्रिज जर झाले तर इथे खूप भाविकांची ये-जा होणार आहे. आणि बऱ्याचशा गोष्टी म्हणजे जसं की आता इथे दशक्रिया विधीसाठी पण बरेचसे लोक आसपासच्या पंचक्रोशीतले तिन्ही तालुक्यांच्या इथे येत असतात, पण इथे घाटसुद्धा तसा उपलब्ध नसल्या कारणाने त्यांची पण सुद्धा गैरसोय होते. आणि बरेचसे स्थानिक इथे प्रश्न आहेत, इथे जागेचे काही अडचणी उपलब्ध होतात ते स्थानिकांचा काही गोष्टींना सहकार्य केल्यास इथे बऱ्याच दृष्टीने आपण विकास कामं करू शकतो. तर आमची एक स्थानिक म्हणून अशी मागणी आहे इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना, राजकीय पुढाऱ्यांना वगैरे, की त्यांनी इथल्या विकास कामांवरती जोर द्यावा, पुरातत्व विभागाने इथे येऊन पाहणी करावी आणि जवळच समृद्ध महामार्ग गेलेला आहे, म्हणजे आपण खूप काही कामं इथे करता येण्यासारखी आहेत.
महाशिवरात्रीनिमित्त इथे दरवर्षी लाखोंच्या संख्येने भाविक येत असतात, पण रस्त्यांच्या गैरसोयीमुळे आता त्यांचं पण येण्याचं प्रमाण कुठेतरी कमी होत चाललेलं आहे. आणि प्राचीन असताना सुद्धा जर याची हेळसांड होत असेल तर आम्हाला एकच प्रश्न पडतोय की सांग सांग भोलेनाथ, इथे तुझा विकास होईल का? तर आम्हाला ही आमची खंत आपल्या माध्यमातून आपण पोचवाल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
ओके.
आज आपण इथे मढ येथे गंगागुरेश्वर मंदिराजवळ आहेत. तर आपण या मंदिराचा विकास आत्ता परत बघितलं तर कोणत्याही प्रकारचा झालेला दिसत नाही आहे. आणि इथून दहिवलीला जोड जर ब्रिज झाला तर खूप kalyan, Murbad आणि शहापूर असे तिन्ही चारही तालुक्यांचा जोड रस्ता होईल आणि आमच्या गावांनाही खूप चांगल्या पद्धतीने इकडे येणं जाणं चांगलं होईल. आणि होडी तर कमीत कमी 50 वर्ष आम्ही आमच्या नजरेतून बघतोय का 50 वर्ष इथं होडी चालते. पण होडी चालून पण आता परत कोणत्याही प्रकारचा ब्रिज संदर्भात कोणत्याही नेत्याने या संदर्भात लक्ष दिलेला दिसत नाही आहे. तर आम्हाला पुढील इथं ब्रिज होणं, या होडीचा प्रवास थांबून आणि ब्रिज व्हावा, जीव घेणा प्रवास थांबावा ही आशा पुढं व्यक्त करतो.
नाही, तुम्ही बोला मामा, किती?
Akash Sahane, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.